एक प्रश्न एक गुण. सोनालीचे वय नीरजाच्या तिप्पटीपेक्षा सहाने कमी आहे. बघा मित्रांनो, प्रश्न जो आहे ना तुम्हाला गणिताच्या स्वरूपात फक्त मांडता आलं पाहिजे, गणित तसंच सॉल्व्ह होते. ठीक आहे, जर सोनालीचे वय एकवीस असेल, सरळ सरळ सोनालीचे वय तर दिलेले आहे, तर नीरजाचे वय किती? ठीक आहे, तर आता बघा ही कंडिशन कशी मांडायची. सोनालीचे वय समजा गृहीत धरा सोनालीचे वय एक्स आहे, नीरजाचे वय वाय, तर काय म्हटलं सोनालीचे वय नीरजाच्या तिप्पटीपेक्षा, नीरजाचं म्हणजे हे वाय होतं तर तिप्पटीपेक्षा, ठीक आहे, तिप्पटीपेक्षा सहाने कमी आहे, म्हणजे ज्याची तिप्पट केली नीरजाची आणि सहाने कमी म्हणजे वजा सहा, तर हे सोनालीचं वय झालं. समजलं का? बघा कंडिशन बघा, सोनालीचे वय हे काय एक्स काय आहे मित्रांनो, सोनालीचे वय, एक्स सोनालीसाठी आहे. ठीक आहे, एक्स सोनालीसाठी आहे, सोनालीचे वय बरोबर नीरजाच्या, नीरजाचे काय घेतले होते वाय, ठीक आहे, नीरजाच्या तिप्पटीपेक्षा, तर नीरजाचे तिप्पट तीन गुणिला वाय, वाय नीरजाचं सहाने कमी आहे म्हणजे वजा सहा. समजलं का? हे इक्वेशन फक्त बनवता आलं पाहिजे. जर सोनालीचे वय एकवीस आहे, आता सोनालीचे वय हे एक्स काय होतं दिलेलं आहे डायरेक्ट, मी आता एक्सच्या जागेवर एकवीस टाकून देईल. जर सोनालीचे वय एकवीस असेल तर नीरजाचे वय किती? फक्त आता या इक्वेशनमध्ये वायच तर काढायचं आहे. तिथे एकवीस आहे, वजा सहा इकडे वजा सहा तिकडे गेले तर काय होणार आहे प्लस सहा, तर एकवीस अधिक सहा किती झाले मित्रांनो सत्तावीस बरोबर तीन वाय, हे तीन इकडे गेले तर काय होणार आहे भागेला तीन. समजलं का? तर सत्तावीस भागेला तीनचं उत्तर काय आलं मित्रांनो सरळ सरळ वाय बरोबर थ्री नाईन जा ट्वेंटी सेवन, तर वायची किंमत नऊ आली. तर वाय काय आहे नीरजाचं वय, तर नऊ काय आहे वर्ष, ऑप्शन बी.